नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे तीन अशा अप्रतिम बोरनान विशेष सजावटी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघाल. तर इथे आहे ना मी थोडेसे गहू घेतलेले आहे आणि गव्हासोबतच तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणते पण भाज्या घेऊ शकता. इथे मी गाजरचे छोटे छोटे काप केलेले आहे आणि सोबतच पोपटीचे शेंगा होते माझ्याकडे, तर त्यांचा वापर केलेला आहे. आणि त्याचप्रकारे इथे आपल्याला वाटाण्याची शेंगा पण घ्यायची आहे. तुम्ही पण तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे भाज्या जर तुमच्याकडे असतील तर ते भाज्यांचा वापर तुम्ही करू शकता. म्हणजेच त्यामध्ये वालाचे शेंगा, वाटाण्याचे शेंगा, हरभऱ्याचे शेंगा असतील तर ते पण तुम्ही ठेवू शकता अशा प्रकारे. तर आहे ना मैत्रिणींनो, ही सजावट आहे ना तुम्ही एखाद्या क रूमच्या कॉर्नरला म्हणाल किंवा मग कॉर्नर नसेल तर तुम्ही एखाद्या टेबलावर पण ही सजावट करू शकता. अशा प्रकारे एखादं छान असं ब्लाऊज पीस अंथरून त्यावर तुम्ही ही सजावट करू शकता. तर इथे आहे ना मी मधोमध एक पितळेचं बाऊल ठेवलेलं आहे. बाऊल म्हणा किंवा वाटी म्हणा, तर तुम्ही त्या वाटीच्या ऐवजी तुम्ही छान असं एक मोठं समई पण लावू शकता, त्यांनी पण खूप छान दिसेल. तर आहे ना ही भाज्यांची रांगोळी आणखी उठून दिसण्यासाठी मी इथे हिरव्या बांगड्यांचा वापर केलेला आहे आणि त्यांच्या मधोमध थोडंसं तांदूळ पण ठेवलेलं आहे आणि त्यावर मी फुलं ठेवलेले आहे. पण तुम्ही आहे ना फुलांऐवजी जर तुमच्याकडे भुईमुगाच्या शेंगा असतील किंवा बोरं असतील किंवा मग चॉकलेट म्हणाल तर ते पण ठेवू शकता सजावटीसाठी. ही सजावट बोरनांसाठी असल्यामुळे तुम्ही चॉकलेटचा पण वापर करू शकता आणि भाज्यांचा पण वापर करू शकता. तर इथे आहे ना भाज्यांच्या रांगोळीच्या मधोमध तुम्ही एखादं पितळेचं म्हणा किंवा तांब्याचं एक छोटंसं घंगार ते पण ठेवू शकता आणि त्याच्यामध्ये थोडंसं फार पाणी टाकून गुलाबाच्या पाकळ्या ते पण त्याची पण सजावट करू शकता किंवा मग या पद्धतीने तुम्ही चॉकलेट पण ठेवून तसं पण दोन्ही पण छानच दिसेल दिसायला. तर ही होती आजची आपली पहिली सजावट. तर आता आपण दुसरी सजावट बघणार आहोत. यामध्ये आहे ना मी इथे निळ्या कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे अशा प्रकारे आणि थोडंफार डेकोरेशन करण्यासाठी मी ते गव्हाचा वापर केलेला आहे. तर इथे आहे ना मी कडुनिंबाचं झाड बनवलेली आहे, त्यासाठी मी इथे चण्याची भाजी, हिरवी भाजी जी बाजारात इझिली मिळते त्यांचा वापर केलेला आहे आणि सोबतच एक मोगऱ्याची फांदी कट करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने छान असं कडुनिंबाचं झाड बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता. या प्रकारे तुम्ही नक्की करून बघाल, खूप छान दिसते. तर तुम्ही आहे ना ही सजावट तुम्ही तुमच्या लहान बाळाच्या फोटोशूटसाठी पण करू शकता आणि बोरनानला पण करू शकता. तसं पण ते दोन्हीसाठी ही सजावट उत्तमच आहे. आणि इथे आहे ना मी माझ्याकडे भुईमुगाच्या शेंगा नव्हत्या म्हणून मी त्यांच्या सालीचा वापर केलेला आहे. छान असं एक टुमदार असं घर बनवून तयार केलेलं आहे आणि सोबतच मधोमध थोडं आणखी ते घर छान दिसावं म्हणून तिथे मी चिंचोक्याचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे जर तुमच्याकडे चिंचोके नसतील तर तुम्ही पूर्ण पूर्णपणे असं अशा प्रकारे भुईमुगाच्या सालीचा वापर करू शकता, त्यांनी असं कवर करून घेऊ शकता. आपलं छान असं टुमदार घर बनवून तयार झालेलं आहे. आणि थोडंफार डेकोरेशन करण्यासाठी मी दोन छोटे छोटे पतंग बनवून घेतलेले आहे आणि सोबतच ही छोटीशी टोपली पण बनवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारे मी इथे पोपटीची शेंगा ठेवलेल्या आहे आणि सोबतच एक छोटंसं माझ्याकडे मडकं होतं ते पण ठेवलेलं आहे. तुम्ही आहे ना तुमच्या आवडीनुसार तुमच्या सोयीनुसार तुम्ही बिस्किट किंवा चॉकलेट ते पण तुम्ही इथे ठेवू शकता. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी इथे छोट्या अशा टोपलीमध्ये छान असं गाजराचे काप करून ठेव ठेवलेले आहे आणि त्यासोबतच त्यावर वाटाण्याचे दाणे पण ठेवलेले आहे आणि सोबतच ते मडकं रिकामं न ठेवता मी तिथे थोडेफार गहू भरलेले आहेत आणि त्यावर असं वाटाण्याचे शेंगा ठेवलेले आहे आणि सोबतच चिरंजी आणि रेवडी ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता दिसायला खूप छान आणि करायला खूप झटपट अशा सजावटी तुम्ही यावर्षी नक्की ट्राय करून बघाल. आणि इथे आहे ना मी एका छोट्याशा प्लेटमध्ये काही बिस्किटं ठेवलेले आहे. तुम्ही इथे बिस्किटांऐवजी चॉकलेटच ठेवाल कारण की मुंग्या लागण्याची शक्यता असते. आणि इथे आहे ना मी या सजावटीचं बॉर्डर म्हणून मी इथे माझ्याकडे वॉल हँगिंग होतं म्हणून मी त्यांचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे जास्त फुलं अवेलेबल असतील किंवा गुलाबाच्या पाकळ्या असतील तुम्ही त्यांचा वापर करून छान असं डेकोरेशन करू शकता. अशा प्रकारे आजचं आपलं हे दुसरं सजावट तयार झालेलं आहे बोरनान विशेष. तर यावर्षी तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच करून बघाल.
आता आपण तिसरी सजावट आणि ही सजावट शेवटची आहे. इथे मी एक गुलाबी कलरचं ब्लाऊज पीस घेतलेलं आहे आणि सोबतच थोडंफार बॉर्डर म्हणून गव्हाचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे मी ते छान असं बिस्किटांचं झाड करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याला हिरवे पानं म्हणून मी ते पोपटींच्या शेंगाचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे दिसायला खूप छान दिसतं. शक्यतो आहे ना ही सजावट तुम्ही एखाद्या छान अशा मोठ्या टेबलवरच कराल, कारण की खाली जर केलं तर मुंग्या लागण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही शक्यतो एखाद्या मोठ्या टेबलवरच कराल. आणि ते तुम्ही बिस्किटांऐवजी तुम्ही ते फुले पण वापरू शकता, एक छान असं फुलांचं झाड म्हणून ते पण तुम्ही तसं डेकोरेशन करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे आहे ना तुम्ही वेगवेगळ्या आकारांच्या बि बिस्किटं, गोळ्या, वेगवेगळ्या कलरच्या गोळ्या त्यांचा पण इथे तुम्ही वापर करू शकता. आणि सोबतच जिथे जागा रिकामी आहे तिथे तुम्ही बोरनान असं लिहू पण शकता आणि सजावट पण करू शकता. तर आजच्या या माझ्या तिन्ही सजावटी बनवून तयार आहेत. तर दिसायला सुंदर आणि करायला झटपट अशा माझ्या तिन्ही सजावटी यावर्षी तुम्ही नक्की ट्राय करून बघाल. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.